आपण पाहत आहे M24 news.
Shri Dhondiraj Maharaj पलूसच्या पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टानगरीमध्ये घेऊन येत आहोत Elegance Villa 2 BHK bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि एलिगन्स विला 2 BHK bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा.
भाजप सभेत राडा, पडळकर समर्थकांना भूमिपुत्रांनी झोडपले. जत भाजप बूथ प्रमुखांच्या बैठकीत भूमिपुत्रांच्या मुद्द्यावरून रणकंदन झाले. भूमिपुत्रांचा मुद्दा मांडल्यामुळे आमदार गोपीचंद समर्थकाने गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. त्यांचा भूमिपुत्र समर्थक कार्यकर्त्यांनी चांगलीच धुलाई केली. आज रविवारी भाजपचे पक्ष निरीक्षक देशपांडे यांच्या उपस्थितीत जत येथील डॉक्टर रवींद्र अरोळे शैक्षणिक संकुल या ठिकाणी बूथ प्रमुख व शक्ती केंद्र प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौंडा रवी पाटील, प्रभाकर भाऊ जाधव, आप्पासाहेब नामत, दिग्विजय चव्हाण, शंकर वगरे, बसवराज पाटील यांच्यासह प्रमुख मंडळी उपस्थित होते. सभेमध्ये भाजपचे प्रमुख कार्यकर्ते आपली भूमिका व विचार मांडत होते. DS कोटी यांनी जत विधानसभेची उमेदवारी देताना पक्षाने सर्वप्रथम भूमिपुत्रांनाच प्राधान्य दिलं पाहिजे, भूमिपुत्रांच्या पाठीशी जत तालुका ठामपणे उभा राहील अशी भूमिका मांडली. यावेळी भूमिपुत्रांचा मुद्दा का उपस्थित केला असा जाब बिरोळ येथील भाजपचे कार्यकर्ते लक्ष्मण जखगोंड यांनी विचारला. जखगोंड हे आमदार गोपीचंद पडळकर समर्थक असून त्यांनी वादावादीला सुरुवात केली. यावेळी जत तालुका सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील यांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकाला आपले मत मांडण्याचा अधिकार आहे, ते त्यांचे विचार मांडत आहेत. तुम्हाला दुसरा विचार मांडायचा असेल तर तुम्ही मांडा अशी भूमिका मांडली. आम्हीही भूमिपुत्रांचे समर्थक असल्याचे पाटील यांनी म्हणताच मुचंडी येथील पडळकर समर्थक रमेश देवर्षी व्यासपीठावर धावून आले. त्यांनी त्यांच्या हातातील माईक हिसकावून घेतला, तसेच डायसही पाडला. त्यामुळे सभेच्या ठिकाणी गोंधळ झाला. तम्मनगौंडा रवी पाटील यांचे भूमिपुत्र समर्थक कार्यकर्ते व्यासपीठावर धावून आले. त्यांनी रमेश देवर्षी यांची चांगलाच धुलाई केली. आमदार पडळकर समर्थक लक्ष्मण जखगोंड हेही कार्यकर्त्यांच्या अंगावर धावून येऊ लागले.
त्यावेळी त्यांनाही कार्यकर्त्यांनी चांगलाच प्रतिसाद दिला. ज्येष्ठ नेत्यांनी हस्तक्षेप करून वादावादी थांबवली.
उमेदवार ठरवण्याचा किंवा आम्ही बोलल्यानंतर काय फरक होण्याचा इथं काहीही विषय नाही. आपण फक्त शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख आणि सगळे एकत्र येऊन आपला मागच्या वेळी जो पराभव झाला ते सगळ्यात मी भोगलेला आहे. 30,000 मतं पडली, परंतु काय त्रास झाला हे मला माहिती आहे. पुन्हा पुन्हा हे होता कामा नये म्हणून आपण एकत्र आलेलो आहे. यावेळी आपण कितीही भांडलो, कितीही बोललो तर उमेदवारी देणारे वेगळे आहेत. उमेदवारी हे वरून जाहीर होणार आहे. ज्यावेळी उमेदवार जाहीर होईल आपण एक संघानं काम करायचं आहे, त्यासाठी आपण इथे एकत्र आलेलो आहे. आपले विचार भिन्न असले तरी मन जरी मतभिन्नता असेल तरी एक मनानं आपण ह्या विधानसभेला जायचं आहे. म्हणून तुम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीचे एक पायक आहेत, तुम्ही कार्यकर्ता आहात, ही भूमिका लक्षात ठेवून कोणालाही उमेदवारी मिळाली तरी आपण एक संघानं काम करायचं आहे, ही भूमिका लक्षात ठेवा. कृपया कोणी या जागेचा दुरुपयोग करू नका.